नमस्कार, आपण उद्या चोवीस जुलैसाठी मार्केट कसं असेल तो व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये पंचवीस हजार दोनशेचा एक सपोर्ट बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या पंचवीस हजार दोनशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि पंचवीस हजार दोनशेच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. मार्केट सपोर्टच्या वरती बंद झालेला आहे, त्यामुळं शक्यता आहे की मार्केट GAP-Up ओपन होऊ शकतं आणि चांगली रॅली मिळू शकतो. बँक निफ्टीसाठी लेवल आहे सत्तावन्न हजार शंभरचा एक सपोर्ट बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या सत्तावन्न हजार शंभरच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि सत्तावन्न हजार शंभरच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. सेन्सेक्ससाठी लेवल आहे ब्याऐंशी हजार सहाशे ते ब्याऐंशी हजार सहाशे साठ हा एक सपोर्टचा झोन बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या ब्याऐंशी हजार सहाशे साठच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि ब्याऐंशी हजार सहाशेच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. काल आपण शांती गिअर हा स्टॉक दिला होता आणि दलभारत दिला होता. दलभारतमध्ये अगदी लहानसा स्टॉप लॉस होता, तो स्टॉप लॉस हिट झालेला आहे, अगदी किर नॉमिनल लॉस होता आणि शांती गिअरमध्ये पाच टक्केचं टार्गेट डन झालेलं आहे. इथं तुम्ही बघू शकता आपण कितीला दिला होता, पाचशे त्रेसष्ट रुपयाला दिला होता आणि तो टार्गेट होतं त्याचं पाचशे एक्क्याण्णव रुपये आणि हा पाचशे नव्वद रुपयाला बंद झालेला आहे. जवळपास पाच टक्केचं टार्गेट एकाच दिवशी मिळालेलं आहे. त्यानंतर उद्या चोवीस जुलैसाठी स्टॉक आहे दोन, त्यातील एक पहिला स्टॉक आहे ओलेक्ट्रा. डिस्क्लेमर आहे एक, हे स्टॉक फक्त स्टडी पर्पजसाठीच यूज करायचं आहे. त्यामुळं उद्या ओलेक्ट्रा हा स्टॉक आहे तेराशे अठ्ठावीस ते तेराशे सदतीसपर्यंत तुम्हाला बाय करायचा आहे. स्टॉप लॉस आहे नऊशे साठ रुपयाचा, सॉरी एकोणीसशे तेराशे पंचवीस रुपयाचा स्टॉप लॉस तेराशे पंचवीस रुपयाचा घ्यायचा आहे आणि टार्गेट आहे चौदाशे तीन रुपये पंच्याऐंशी पैसे. पाच टक्केचं टार्गेट आहे एका दिवशी. आणि टाटा केममध्ये दुसरा स्टॉक आहे टाटा केम नऊशे सत्तर ते नऊशे चौऱ्याहत्तर या दरम्यान बाय करायचा आहे. टार्गेट आहे दहाशे बावीस रुपये सत्तर पैसे आणि स्टॉप लॉस आहे नऊशे स साठ रुपयाचा. या पद्धतीने हे दोन स्टॉक तुम्ही उद्या वॉच करू शकता, टार्गेट कशा पद्धतीने होतात. जर मार्केट अपसाईडला असेल तर आपले स्टॉक जवळपास पाच टक्केचं टार्गेट आजपर्यंत हिट केलेले आहेत. मार्केट दोन तीन दिवस दोन दिवस डाऊन साईड होतं, त्यामुळं आपले दोन दिवस स्टॉप लॉस झाले होते, पण स्टॉप लॉस लहान असतात आणि टार्गेट आपलं मोठं असतं. त्यामुळं one is to risk reward अतिशय मेंटेन झालेला आहे याच्यामध्ये आणि हे सर्व आपण बॅचच्या ग्रुपमध्ये शिकत असतो. येणारी बॅच आपली सात ऑगस्टपासून चालू होते, त्या बॅचमध्ये तुम्ही ॲडमिशन घेऊन हे सर्व नॉलेज प्राप्त करू शकता. बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही इन्क्वायरी करू शकता. धन्यवाद.